कारण इथं प्रेक्षक हा कवीच आहे. प्रत्येक कवी प्रेक्षक आहे, म्हणजे कवी नसलेला प्रेक्षक नाही आहे, हे आवर्जून दिसतं. तर सर्वांना सविनय अभि अभि अभिवादन करून मी माझी एक रचना सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे गुलाम. रानोमाळ हिंडत रानोमाळ हिंडत हिंडत मी एका वसाहतीपाशी येऊन पोहोचलो. रानोमाळ हिंडत हिंडत मी एका वसाहतीपाशी येऊन पोहोचलो. ती वसाहत होती दगडी चेहऱ्याची, डोळ्यामध्ये पाणी नसलेल्या डोळ्यांची. ती वसाहत होती दगडी चेहऱ्याची, पाणी नसलेल्या डोळ्यांची. तिच्याजवळ प्रेमाने गेलो, तिच्याजवळ प्रेमाने गेलो, प्रसन्न स्वच्छंद हसलो, प्रसन्न स्वच्छंद हसलो. तोच माझा गुन्हा ठरला, तोच माझा गुन्हा ठरला. वसाहतीत संशय उधळला, वसाहतीत संशय उधळला, हरेकाच्या कानात कुजबुजला. हा रानातून आला, पक्ष्यांना आणि फुलांना शिदोर शिदोरीत घेऊन आला. तिच्याजवळ प्रेमाने गेलो, प्रसन्न स्वच्छंद हसलो, तोच माझा गुन्हा ठरला. वसाहतीत संशय उधळला, हरेकाच्या कानात घुमला, हरेकाच्या कानात कुजबुजला. हा रानातून आला, पक्ष्यांना आणि फुलांना शिदोरीत घेऊन आला. वसाहतीतला मुखिया मला म्हणाला, वसाहतीतला मुखिया मला म्हणाला, आम्ही तुला सोडून देतो एका अटीवर, आम्ही तुला सोडून देतो एका अटीवर, पक्ष्यांना ठेचून टाक, फुलांना चिरडून टाक. आम्ही तुला सोडून देतो एका अटीवर, पक्ष्यांना ठेचून टाक, फुलांना चिरडून टाक. आणखीनच मी त्यांना उराशी कवटाळलं, आणखीनच मी त्यांना उराशी कवटाळलं. धन्यवाद.
Okay, thank you.
वाह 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 वाह, क्या बात है!
क्या बात. बहुत बढ़िया, बहुत.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
धन्यवाद सर.